Nilesh Lanke यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी गडावरून जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या यात्रेचा शुभारंभ झालाय. दरम्यान दोन लाख मतांनी निवडून येणार असा लंकेंनी विश्वास व्यक्त केलाय. हळूहळू इतर आमदार देखील आमच्यासोबत येतील असा दावा जयंत पाटील यांनी केलाय.
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करीत असताना मी भवानी मातेचं, आई तुळजा भवानी असो, आई मोहटादेवी असो, मळगंगा माता असो, आई वैष्णोदेवी असो, या देवी मातेचं दर्शन घेऊनच मी सुरुवात करीत असतो. मी माझ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेस सुरुवात केली ती आमच्या निघोज या ठिकाणी माता मळगंगेच्या मंदिरात दर्शन घेऊन त्या यात्रेला सुरुवात केली होती. आजसुद्धा या यात्रेचा शुभारंभ मोहटादेवीच्या या ठिकाणाहून केलेला आहे.
आज ready roll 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 पटकन पटकन.
ही लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे, त्यामुळे सर्वांनी विचारपूर्वक प्रत्येकांची एक भावना पाहिजे.
यात्रेचा शुभारंभ.
Nilesh Lanke उमेदवार नाही, आम्ही सर्वजण उमेदवार आहे. हीच ज्यावेळेस प्रत्येकामध्ये भावना निर्माण होईल त्यावेळेस ही निवडणूक म्हणजे आपण इतक्यात सहजपणे ही निवडणूक जिंकू शकतो. निवडणुकीचा निकाल तर ठरलेला आहे, तुम्हाला मित्रांना सांगतो, कुणी काही करू द्या, कम से कम दो लाख. जनसंवाद यात्राचा शुभारंभ आहे. ही यात्रा काढण्यामागे हेतू आहे, आपण निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधी त्या मतदारसंघातल्या अडचणी, त्या मतदारसंघातले प्रश्न जाणून घेण्यासाठी ही यात्रेचा शुभारंभ केलेला आहे. त्या ठिकाणच्या लोकांची चर्चा केल्यानंतर शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे, त्या गावातल्या रस्त्यांचे काय प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याच्या काय समस्या आहे, बेरोजगारीचे काय प्रश्न आहे, हे सगळं जाणून घेऊनच आपण नंतर निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
महायुतीचं काही आव्हान वाटतं का तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये? कारण समोर बलाढ्य उमेदवार आहे, विद्यमान खासदार आहेत, भाजप पक्ष आहे, चारसो पारचा नारा दिलेला आहे, काय कसं बघता?
कुठल्या गोष्टीचं आव्हान नसतं आणि कुठल्या गोष्टीचं आव्हान मानायचं पण नसतं. शेवट राजकारण, निवडणूक हा खेळ आहे, तो आनंदाने खेळवायचा असतो, खेळायचा असतो. आणि सर्वसामान्य लोकांना, हे शेतकरी असो, सर्वसामान्य तरुण लोक असो, या लोकांना बरोबर घेऊन खेळायचा असतो. त्यामुळे आव्हान बिव्हान काय नसतो. हे जनतेने ठरवलं ना तर कुठली गोष्ट अवघड नसते. शेवट जनतेने ठरवलं पाहिजे.
एकीकडं तुम्ही जर आता भाषणातनं वेळोवेळी सांगता की तुम्हाला वैयक्तिक त्रास दिला गेला, कार्यकर्त्यांना त्रास दिला गेला, पाच वर्षामध्ये विकास नाही तर कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम चालू झालं, रोडसाठी सुद्धा तुम्हाला उपोषण करावं लागलं, नगर मनमाड रोडचा असेल, पाथर्डी रोड असेल, मग विकास कामं झालीच नाही का पाच वर्षात?
कुठं काय झालं सांगा ना. फक्त एका बाजूला सांगितलं जातं की आम्ही विकास केला, आम्ही नगरचा उड्डाण पूल केला. अहो ते उड्डाण पुलाच्या स्वर्गीय दिलीप गांधी साहेब, स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी प्रयत्नातून तो उड्डाण पूल झालेला आहे. त्या बाबतीत मी नाही सांगत, आदरणीय मंत्री महोदय गडकरी साहेबांनीच सांगितलं ना, असं काय नगर पाथर्डी रस्ता तर मला उपोषण करावं लागलं, साडेचारशे लोकांचा बळी गेला आहे रस्त्यावर, त्यावेळेस मला उपोषण केल्यानंतर झाला. नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत सुद्धा मला सन्म संबंधित अधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही रस्त्याचं काम करू, नाही झालं. नगर मनमाड रस्ता तर त्यांच्या घराकडे जाणार रस्ता आहे ना, हा शिर्डीकडे जाणार रस्ता आहे. शिर्डी हे देवस्थान आहे, देशातलं एक नंबरचं देवस्थान म्हणून ते देवस्थानकडे पाहतो. तो रस्ताच करता नाही आला तर बाकी काय. तिकडे साखळाईची योजना पहा तुम्ही, साखळाईच्या बाबतीत जाहीर सांगितलं होतं की आम्ही साखळीला पाणी आणल्याशिवाय मत मागायला येणार नाही. काय झालं परिस्थिती? काहीच नाही. साखळाईचं नाही झालं, इकडं आमचं शेवगावचं ताजनापूरचं नाही झालं, खरवंडीला पाणी.